आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही Solapur च्या लोकांची हाय घेताय. नॅशनल हायवेच्या अथॉरिटीने तुम्हाला रिप्लाय दिलाय, request for proper system at market yard, त्यांचा दोष नाही. आणि तुम्ही सगळं ह्यांच्यामुळे तुम्ही ढकलताय एनएचएआय वर. एनएचएआयचा काही फॉल्ट, काही 2-3 ठिकाणी जिकडे सर्व्हिस रोड केला नाहीये तिथे असेल, पण बाकी पूर्ण दोष महापालिकेचा.
तुम्ही पत्र बघा, त्यांचं 12 वर्ष पत्र आहे.
तर आम्ही पण आज होणार काय केलं तिथं अक्कलकोट रोडचं जे आहे.
तुम्ही आता मला सांगा, तुम्ही एनकॅपचं काय करणार आहात आणि हे जे आजची काल आणि आजची परिस्थिती आहे Solapur आत उद्भवली शहरात, त्याचं काय करणार आहात? आता आम्हाला सोल्युशन पाहिजे, आम्हाला त्याच्यावर चर्चा करायची नाही. आणि मग आम्ही आमचं पुढचं पाऊल काय घ्यायचं का तुमच्या उत्तरावर.
हो हा, नाही, आक्रमक व्हावं लागेल ह्याशिवाय एवढं आपण जाऊ दे बुवा, आपल्या माणसात म्हणलं तर तुम्ही एकदम आम्हाला निग्लेक्ट, एकदम निग्लेक्ट.
तसंच झालं अनफॉर्च्युनेटली. मी एकाही समितीची मीटिंग कधी आणली नाहीये Solapur आत 15 वर्षात, कारण का आमचेच लोक सस्पेंड झाले असते. विचारा, मी अनुसूचित जातीची चेअरमन होते, मी पूर्ण Maharashtra त गेली
आपल्या इथे Solapur राहतात.
आणि आमच्या लोकांना आमच्या अधिकारांना वाचवण्यासाठी. आणि आज तेच अधिकारी उलटून आमच्यावर, काँग्रेसवर, वैयक्तिक नाही तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही Solapur च्या लोकांची हाय घेताय.
आमच्या लोक येत नाही साहेब कामं सांगायला, खासदार म्हणून आमच्याकडे कोण येत नाही. आम्ही 25-30 वर्ष ट्रस्टी आहे साहेब. माझी महापौर 5-6 समोर वर्षाचे.
स्टँडिंग कमिटीचे चेअरमन आहेत माझे.
काय वाटत नाही साहेब, आम्ही एवढं वेळ तुमच्याकडे येऊन गेलो, पाया पेटे गेलो, लोकांना घेऊन आलो.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.